श्रीमद् भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात की परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले आहे. म्हणून जर मनुष्याला भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरोखरच अशा सुविधा जर त्याला भौतिक देवांकडून प्राप्त करून घ्यायची इच्छा असेल तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्माने स्थित असलेले भगवंत ज्या मनुष्याची इच्छा जाणतात आणि त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. सर्व जीवांचे परमपिता या नात्याने भगवंत जीवाच्या स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाहीत. उलट ते प्रत्येकाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून ते आपल्या भौतिक इच्छांची पूर्ती करू शकतील. यावर कुणी विचारील की सर्वशक्तिमान भगवंत भौतिक सुखोपभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायेच्या जंजाळात का पडू देतात? तर या प्रश्नाला उत्तर असे आहे की जीवांच्या ठाई परमात्मा रूपाने असणाऱ्या भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत तर जीवांच्या स्वातंत्र्याला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देतात. ज्याला ते आवडेल ते प्रदान करतात. परंतु अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेत आढळतो की मनुष्याने इतर सर्व कार्यांचा त्याग करून त्यांना पूर्णपणे शरण गेले पाहिजे. केवळ यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो. जीव आणि देवदेवता दोघेही भगवंताच्या इच्छेच्या अधीन आहेत. म्हणून जीव स्वतःच्या इच्छेने देवतांची आराधना करू शकत नाही. तसेच भगवंतांच्या इच्छेवाचून देवता कोणता वरही प्रदान करू शकत नाहीत. असे सांगितले जाते की भगवंतांच्या इच्छेविना गवताचे पातेही हालत नाही. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे सामान्यतः भौतिक जगात पीडित झालेले लोक देवतांकडे जातात. मनुष्याला जर विशिष्ट गोष्टींची आवश्यकता असेल तर तो त्यानुसार विशिष्ट देवतेची उपासना करू शकतो.